इथं आता आमचं डेकोरेशन चालू आहे. गणपती बाप्पाला घेऊन आलो आणि डेकोरेशन करायला लागलो आहे. इथं डायमंड चालू, डायमंडचं काम चालू आहे आणि इकडं डेकोरेशनचं काम चालू आहे. आम्ही मुंबईवरून गेल्यावरच डेकोरेशन करतो. बाप्पाला घेऊन येतो, मग डेकोरेशनला सुरुवात करतो. आणि आम्ही हे डायमंड आणले आहेत भुलेश्वर मार्केटमधून. आम्ही फक्त त्यांना सांगतो, तुम्ही गणपती बनवा, आम्ही डायमंड लावू. मग आम्ही भुलेश्वर मार्केटमधून डायमंड नेतो दरवर्षी आणि लावतो.
म्हणजे काटेला बांधून
आणि इथं लायटिंग पण आणलेली, पाठीमागे गोल चक्र असतं ती, ते आता जोडते आहे. जोडून झाल्यावर मग लावणार. आणि आम्ही डेकोरेशन कसं करतो ते तुम्हाला दाखवूच नक्की. बघा, इथं चालू आहे वर्क करायचं डायमंडनी.
काय खाणार आहेस तू? त्याला नाही लावलेलं रे, आपण लावायचं मग.
तो मुंबईवरून गणपती आणलाय, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही बघितला असणार
नुसतं बाहेर
नको काढू आता त्याच्यातनं एक एक हे टाकायचे डायमंड रिंग हे टाक.
सोहमचा छोटा गणपती आम्ही मुंबईवरून घेऊन आलो आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे.
आता डेकोरेशन काढ आता.
असं राहू दे, त्याला काय झालं? हे काढायचं नसतं.
तो डोकं
गणपती आला की किती आनंद वाटतं. घर किती आपण सजवतो मकरानी, डेकोरेशननी, लाइटिंग बेटिंग,
ते काय बघ. तुमचं लाईन
कसं मस्त वाटतं ना, आनंद आनंद.
म्हणजे
तो मधोमध लावायचा पाटाला.
भुलेश्वर मार्केटमध्ये किती गर्दी होती तेव्हा दिवशी.
त्याला नको लावू पाटावरती, डायरेक्टली दंडालाच लाव.
आणि तुम्ही आम्हाला असेच सपोर्ट करत राहा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. आणि कोणी चॅनलला
ते मला म्हणे तिथं ये आणि तुला डायमंड काय लावायचं लावायचं बघ. म्हणलं साहित्य आहे तिकडं मुंबईत.
आणि आम्हाला चांगला सपोर्ट करत जावा. कमेंट पण नक्कीच करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आमची फॅमिली आहे, फॅमिलीच आम्हाला सपोर्ट करणार, तर आम्हाला सपोर्ट करत जावा जास्तीत जास्त.
तुझं पण
मला अजून बोलता नाही येत जास्त व्हिडिओ काढताना, म्हणून थोडं बोलते, परत शिकल मी. आणि इथं मोदकाला घेतलं आहे पीठ मोदक करण्यासाठी.
का कसे असं कशात ठेवलं डब्यात?
इथं आता गूळ कापते, मग सारण बनवणार. गणपती बाप्पाला आपल्या मोदक खूप आवडतात आणि मला पण खूप मोदक आवडतात. कोणाकोणाला पण आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं आता पीठ मळून झालं आहे. आता सारण भाजून घेईल. सारण घेतलं आता भाजायला. सारण झालं की मोदक करायला घेईल. थोडं सारण तयार थंड व्हायला पाहिजे ना. झालं सारण आता थंड झालं की मग मोदक करायला घेते. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत जावा. हे बघा, मोदक करायला घेतले. बघा कसा बनवलाय मोदक, तिरंगा मोदक बनवलाय. कोणाकोणाला आवडलं कमेंट.